नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजचा टॉपिक आहे त्रिकोण. आता त्रिकोणाचे प्रकार किती? त्रिकोणाचे कोनांवरून पडणारे प्रकार 3 आणि बाजूंवरून पडणारे आपण पुढे बघू. आता कोनांवरून पडणारे त्रिकोण 3 प्रकार कोणते? तर लघुकोन त्रिकोण म्हणजे ज्या त्रिकोणाचे तिन्ही कोन लघु असतील, जर तिन्ही कोन 90 अंशापेक्षा कमी असतील तर त्या त्रिकोणाला काय म्हणायचं? लघुकोन त्रिकोण. काटकोन त्रिकोण म्हणजे काय? तर एक कोन, एखाद्या कोणताही त्रिकोण असेल त्याचा एक कोन जर काटकोन असेल तर त्या त्रिकोणाला काय म्हणायचं? काटकोन त्रिकोण. त्यानंतर विशाल कोन त्रिकोण, जर एखाद्या त्रिकोणाचा एक कोन विशाल कोन असेल म्हणजेच किती 90 अंशापेक्षा जास्त असेल एक कोन, तर त्याला काय म्हणायचं? विशाल कोन त्रिकोण. आता बाजूवरून असणारे त्रिकोण कोणते? समभुज त्रिकोण. आता नावातच आहे समभुज म्हणजे सर्व बाजू समान, म्हणजे तिन्ही बाजू समान असतात आणि तिन्ही कोन कसे असतील? समान असतील. आणि किती अंशाचे? 60 अंशाचे, कारण त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज किती असते? 180 अंश. आता समभुज त्रिकोणाची परिमिती, परिमिती म्हणजे काय? बाजूंची बेरीज. काय येईल परिमिती? 3 गुणिले बाजू. क्षेत्रफळ काय आहे समभुज त्रिकोणाचं? √3/4 गुणिले बाजू वर्ग, आणि त्याची उंची काय असेल? √3/2 गुणिले बाजू. त्यानंतर समद्विभुज त्रिकोण. समद्विभुज त्रिकोण म्हणजे कसा? तर दोन बाजू समान असतात. ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू समान असतील त्या त्रिकोणाला काय म्हणतात? समद्विभुज. आता समोर समान बाजूंसमोरील कोन पण काय असतील? समान असतील. म्हणजे ज्या त्रिकोणाचे दोन बाजू समान असतात त्या त्रिकोणाला काय म्हणतात? समद्विभुज त्रिकोण. त्याची परिमिती काय येईल? तर तिन्ही बाजूंची बेरीज. आणि क्षेत्रफळ काय असेल? क्षेत्रफळ असतं हिरोचं सूत्रानुसार काढायचं, यस कंसामध्ये यस वजा ए, म्हणजे पहिली बाजू, दुसरी बाजू आणि तिसरी बाजू. आता यस म्हणजे काय? तर अर्धपरिमिती, म्हणजे तिन्ही बाजूंची बेरीज भागिले 2. नेक्स्ट, विषमभुज त्रिकोण. विषमभुज त्रिकोण म्हणजे कोणतीही बाजू समान नाही. विषमभुज म्हणजे काय? कोणतीही बाजू समान समान नाही, समान नसते, त्या त्रिकोणाला काय म्हणायचं? विषमभुज त्रिकोण. आता त्याची परिमिती सेम, सर्व बाजूंची बेरीज आणि क्षेत्रफळ काढायचं हिरोच्या सूत्रानुसार. काटकोन त्रिकोण म्हणजे आता मगाशीच आपण बघितलं, काटकोन त्रिकोण म्हणजे ज्या त्रिकोणाचा एक कोन 90 अंशाचा असतो. आता यामध्ये पण दोन प्रकार असतात, एक असतो 45 45 90 आणि 30 60 90, म्हणजे तिन्ही कोन. हा काय झाला? समद्विभुज काटकोन त्रिकोण आणि हा काय झाला? विषमभुज काटकोन त्रिकोण. असे दोन प्रकार असतात काटकोन त्रिकोणाचे. कर्ण बरोबर पाया गुणिले उंची, पायथागोरस प्रमेयानुसार परिमिती, तीन बाजूंची बेरीज आणि क्षेत्रफळ काय असतं? 1/2 पाया गुणिले उंची. आता आपण त्रिकोणाचे काही गुणधर्म पाहू. पहिला आहे त्रिकोणाच्या दोन <clears throat> बाजूंच्या लांबीची बेरीज ही सर्वात मोठ्या बाजूपेक्षा नेहमी जास्त असते. म्हणजे काय, आता समजा आपण जर एक काटकोन त्रिकोण घेतला, हा त्रिकोणच आहे बरोबर, ही बाजू 3 आहे, ही बाजू 4 आहे, तर ही बाजू किती असते? 5 असते. आता काय म्हटलंय, त्रिकोणाच्या दोन बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे ही सर्वात मोठी जी बाजू आहे ती बाजूला ठेवली, पण 3 आणि 4 यांची बेरीज किती आली? 7. आता काय म्हटले पहा, त्रिकोणाच्या दोन बाजूंच्या लांबीची बेरीज ही नेहमी मोठ्या बाजूपेक्षा नेहमी मोठी असते किंवा जास्त असते. आता इथं मोठी संख्या 5, 4 आणि 3 7, म्हणजे काय असेल, ही बेरीज नेहमी मोठी पाहिजे तरच आपल्याला त्रिकोण काढता येतो अथवा त्रिकोण काढता येत नाही. नेक्स्ट, आता हे तर सगळ्यांना माहीत आहे, त्रिकोणाच्या मोठ्या बाजूसमोरील कोन मोठा आणि लहान बाजूसमोरील कोन लहान असतो. नेक्स्ट, त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे माप हे संलग्न नसलेल्या त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे माप हे संलग्न नसलेल्या आंतरकोनांच्या बेरजे एवढे असते. आता आपण एक त्रिकोण घेऊ, त्रिकोण ए बी आणि सी, हा 40 असेल, हा 60 अंश असेल आणि हा किती असेल? 80 अंश असेल, बरोबर.
60 आणि 40 100 आणि एक 80. आता हा जर हा आंतरकोन 60 असेल तर त्याचा बाह्यकोन किती असेल? 120 अंश, बरोबर. आता जसं वाक्य आहे काय म्हटलंय, त्रिकोणाच्या बाह्यकोनाचे माप म्हणजे त्रिकोणाच्या एका बाह्यकोनाचे माप, एक त्रिकोणाच्या एका बाह्यकोनाचे माप हे संलग्न नसलेल्या, आता ह्याला ह्या 120 म्हणजे ह्या बाह्यकोनाला संलग्न नसलेले कोणकोणते, कोन ए आणि कोन बी यांची बेरीज नेहमी त्या बाह्यकोना एवढी असते. म्हणजे त्रिकोणाच्या बाह्यकोनाचे माप हे संलग्न नसलेल्या आंतरकोनांच्या बेरजे एवढे असते. म्हणजे किती असेल आता इथं 120, 8 आणि 4 12, 120, बरोबर. नेक्स्ट, त्रिकोणाच्या तिन्ही बाह्यकोनांची बेरीज नेहमी किती असते? 360. नेक्स्ट, मध्यगांचा संपात बिंदू, मध्यगांचा संपात बिंदू हा गुरुत्व मध्य असतो. मध्यगा म्हणजे काय पहा, हा त्रिकोण आहे ए बी आणि सी. मध्यगा म्हणजे एका शिरोबिंदू समोर ए शिरोबिंदू आहे त्याच्या समोरच्या बाजूचा मध्यबिंदू जोडून जी रेष किंवा रेषाखंड तयार होतो त्याला काय म्हणायचं? मध्यगा. आता ही मध्यगा काय करते, थोडंसं आता इकडे तिकडे झालेलं आहे, ठीक आहे. आता ही मध्यगांचा संपात बिंदू याला काय म्हणतात? गुरुत्व मध्य. या संपात बिंदू जो मध्यगांचा संपात बिंदू असतो त्याला काय म्हणायचं? गुरुत्व मध्य. हा गुरुत्व मध्य काय करतो? मध्यगेला 2:1 प्रमाणात विभागतो. आता हे 2:1 प्रमाणात विभागतात, पण जी परिवर्तुळ असतं, परिवर्तुळ म्हणजे काय, या शिरोबिंदूतून जाणारं त्रिकोणाच्या प्रत्येक शिरोबिंदूतून जाणारं जे वर्तुळ असतं त्याला काय म्हणतात? परिवर्तुळ. आणि त्याची त्रिज्या नेहमी काय असते? हा मोठा भाग असतो. आणि अंतर्वर्तुळ म्हणजे काय, त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंना छेदून जाणार म्हणजे स्पर्श करणारं जे वर्तुळ असतं त्याला काय म्हणायचं? अंतर्वर्तुळ. आणि अंतर्वर्तुळाची जी त्रिज्या असते ती नेहमी काय असते? लहान भाग असतो. एवढं लक्षात ठेवा, ठीक आहे. आपण आता एक्झाम्पल चालू करू. त्रिकोण रचना करण्यासाठी त्रिकोणाच्या घटकांपैकी कमीत कमी किती घटक माहिती असणे आवश्यक आहे? तर 3 घटक माहिती असणे आवश्यक आहे. बाजू, बाजू, बाजू किंवा कोन बाजू कोन किंवा बाजू कोन बाजू, तीन घटक माहिती असणे आवश्यक आहे. नेक्स्ट, एका त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे माप 125 अंश आहे व त्या बाह्य कोनाला संलग्न नसलेल्या आंतरकोनाचे माप 70 अंश आहे, तर तो त्रिकोण कोणत्या प्रकारचा असेल? आता त्रिकोण आपण काढला, त्रिकोण ABC. आता हा जर बाह्यकोन 125 असेल आणि संलग्न नसलेला एक कोन हा 70 अंश असेल, हा 70 अंश आहे, हा 125 असेल तर हा किती असेल? 180 वजा 125, 10तून 5 गेले 5, हातचाला 1, 8मधून 3 गेले 5, हा असेल 55 अंश. आता अजून एक मगाशी आपण गुणधर्म पाहिला की जो बाह्यकोन असतो तो संलग्न नसलेल्या कोनांच्या बेरजे एवढा असतो, म्हणजे कोन ए अधिक कोन बी बरोबर किती येईल? 125. कोन बी माहिती आहे आपल्याला 70 अंश आहे, बरोबर 125, म्हणजे कोन ए बरोबर 125 वजा 70 किती? 55 अंश. आता दोन कोन जर समान असतील आणि समान कोनांसमोरील बाजू समान असतात तर त्या त्रिकोणाला काय म्हणायचं? समद्विभुज त्रिकोण. दोन कोन समान मिळाले ना, हा एक कोन 55 आहे, हा एक कोन 55 आहे, त्यामुळं हा दोन कोन जर समान असतील तर त्या त्रिकोण कोणता तयार होतो? समद्विभुज त्रिकोण तयार होतो. नेक्स्ट, एका त्रिकोणाचे कोन 2:3:4 प्रमाणात आहेत तर त्या त्रिकोणाच्या कोनावरून प्रकार कोणता? पहा आता 2:3:4 म्हणजे या तिन्हीची बेरीज 2 अधिक किंवा एक कोन आहे 2x, दुसरा कोन 3x, तिसरा कोन 4x, या सगळ्यांची बेरीज किती असते? त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज किती असते? 180, म्हणजे 4 आणि 3 7, 7 आणि 2 9, 9x बरोबर 180, म्हणजे x बरोबर किती आला? 9 दुने 18 0. आता x जर 20 असेल तर 2x बरोबर 2 गुणिले 40 येईल, 3 गुणिले 20 60 आणि 4 दुने 80, म्हणजे किती झाला हा कोन? कोणत्या प्रकारचा झाला? लघुकोन त्रिकोण, कारण तिन्ही कोन लहान आहेत ना. आपण मगाशी बघितलं होतं, जर तिन्ही कोन लघुकोन असतील तर त्याला लघुकोन त्रिकोण म्हणायचं, जर एक कोन काटकोन असेल तर त्याला काटकोन त्रिकोण म्हणायचं, आणि जर एक कोन विशाल कोन असेल तर त्या त्रिकोणाला विशाल कोन त्रिकोण म्हणायचं. हा कोणता झाला? लघुकोन त्रिकोण. नेक्स्ट, एका त्रिकोणाच्या तिन्ही कोनांचे गुणोत्तर 1:3:5 आहे तर सर्वात मोठा कोन किती अंशाचा असेल? आता यांची बेरीज आपण डायरेक्ट करू. 1 अधिक 3 5 आणि 3 8 आणि 1 9. 9ची किंमत किती आहे माहीत आहे? 180. 1ची किंमत किती मिळाली? 20. 1ची किंमत 20 मिळाली. सर्वात मोठा कोणता आहे? 5. म्हणजे 20 गुणुले 5 किती झाले? 100. म्हणजे तो सर्वात मोठा कोन कोणता असेल? 100 अंशाचा असेल. नेक्स्ट क्वेश्चन, आता हा चौरसाचा आहे, आपण परत घेऊ. नेक्स्ट, एका काटकोन त्रिकोणाच्या काटकोन करणाऱ्या बाजूंची लांबी, म्हणजे एका काटकोन त्रिकोणाच्या काटकोन करणाऱ्या बाजूंची लांबी 15 सेंटीमीटर व 20 सेंटीमीटर आहे. म्हणजे ABC हा एक त्रिकोण आहे, AB 15 आणि BC 20, कारण या दोन बाजू काटकोन करतायत. तर त्रिकोणाच्या परिवर्तुळाची त्रिज्या किती? <clears throat> आधी आपल्याला कर्ण काढावा लागेल. का? कारण काटकोन त्रिकोणाच्या परिवर्तुळाची त्रिज्या तेवढीच असते जेवढी या कर्णाची निमपट असेल. म्हणजे काय करता येईल आता? पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्ण वर्ग बरोबर उंची वर्ग अधिक पाया वर्ग. 15चा वर्ग अधिक 20चा वर्ग, 15चा वर्ग 225 अधिक 20चा वर्ग 400, म्हणजे किती आलं? 625. AC वर्ग बरोबर 625, तर AC किती मिळाला? 25 सेंटीमीटर. म्हणजे याची बाजू जर 25 सेंटीमीटर असेल तर परिवर्तुळाची त्रिज्या किती असेल? 25ची निमपट म्हणजेच किती? 12.5 सेंटीमीटर. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन नंबर 1, 12.5 सेंटीमीटर. नेक्स्ट, दोन विषमभुज काटकोन त्रिकोण कर्णाच्या बाजूने जोडले तर पुढीलपैकी कोणती आकृती तयार होईल? आता पाहू, विषमभुज काटकोन त्रिकोण आहेत, म्हणजे असा थोडासा आपण करून, ठीक आहे. हा ABC आणि याच ठिकाणी असा दुसरा विषमभुज त्रिकोण जोडला तर कोणती डायग्राम तयार होईल? आयत तयार होईल ना. म्हणजे उत्तर काय असेल आपला? आयत. नेक्स्ट, एका त्रिकोणाचा पाया 15 सेंटीमीटर आहे आणि उंची 12 सेंटीमीटर आहे, तसेच दुसऱ्या त्रिकोणाचा पाया 20 सेंटीमीटर आणि क्षेत्रफळ पहिल्या त्रिकोणाच्या दुप्पट असेल तर दुसऱ्या त्रिकोणाची उंची किती? आता पहिल्या त्रिकोणाची आपल्याला उंची आणि पाया दोन्ही माहीत आहे, म्हणजे पहिल्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढता येईल आपल्याला. पहिल्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणुले पाया गुणुले उंची. 1/2 गुणुले पाया किती आहे 15, उंची आहे 12, बे के बे, बे सहा 12, तर 15 सख्ख 90, म्हणजे याचं क्षेत्रफळ किती मिळालं? 90 चौरस सेंटीमीटर किंवा सेंटीमीटर वर्ग. आता काय म्हटलंय, जे दुसरा त्रिकोण आहे त्याचं क्षेत्रफळ काय आहे? पहिल्या त्रिकोणाच्या दुप्पट आहे, म्हणजे किती मिळालं? 180. आता दुसऱ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ आहे 180 बरोबर 1/2 पाया किती आहे 20 गुणुले उंची काढायचे. जर 2ने भाग दिला 10, 0ला 0 गेले, एक्स बरोबर किती आलं 18 सेंटीमीटर. एक्स म्हणजेच काय घेतलं होतं आपण? उंची. म्हणजे त्या त्रिकोणाची, दुसऱ्या त्रिकोणाची उंची किती मिळाली? 18 सेंटीमीटर. नेक्स्ट, एका शिडीचे खालचे टोक भिंतीपासून 5 मीटर अंतरावर आहे. आता पहा, ही भिंत आहे आणि एक शिडी लावली आहे अशी तिरकी, ठीक आहे, आणि ही जमीन आहे, ही जमीन आहे आणि ही भिंत आहे. अशी तिरकी शिडी लावली तर ती शिडी या भिंतीपासून किती मीटर अंतरावर आहे? 5 मीटर अंतरावर आहे. म्हणजे इथून हे अंतर 5 मीटर आहे आणि उंची जमिनीपासून किती उंचावर आहे? 12 मीटर. म्हणजे ही शिडी आहे. आता हे जे असणार आहे भिंतीचं आणि भिंत आणि जमीन हा कोण किती अंशाचा कोन तयार करतील? 90 अंशाचा कोन तयार करतील. आता ही जर 12 असेल आणि ही 5 असेल म्हणजे एक आपण डायरेक्ट काढू काटकोन त्रिकोण कसा तयार होईल, हा असा ही शिडी असेल आणि भिंतीपासून त्याचं अंतर आहे 5 मीटर आणि जमिनीपासून उंचावर किती लागली आहे, टेकवलेली आहे भिंतीला 12 मीटर अंतरावर. म्हणजे आपल्याला काय लिहिता येईल, कर्ण वर्ग ए बी आणि सी असेल तर ए सी वर्ग बरोबर ए बी किती आहे 12, 12चा वर्ग अधिक 5चा वर्ग किती येईल 144 अधिक 25 169 ए सी वर्ग, म्हणजेच ए सी किती मिळाला 13 सेंटीमीटर किंवा सॉरी मीटर. म्हणजे त्या शिडीची लांबी, या शिडीची लांबी किती असेल 13 मीटर. नेक्स्ट क्वेश्चन, एका त्रिकोणाची एक बाजू 5 सेंटीमीटर आणि दुसरी बाजू किंवा एक बाजू 3 सेंटीमीटर आहे किंवा असेल आणि सर्वात मोठा कोन 90 अंशाचा असेल तर तिसरी बाजू किती? म्हणजे यांनी काय म्हटलंय, एक काटकोन त्रिकोण आहे आणि एक बाजू 5 सेंटीमीटर, एक बाजू 3 सेंटीमीटर, तर तिसरी बाजू किती असणार आहे 4 सेंटीमीटर. कारण हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. दोन बाजू जर एक बाजू 4 असेल, एक बाजू 3 असेल तर तिसरी बाजू 5 असेल. आता आपण इथं कर्णलाच 5 का घेतलं, कारण कर्ण सगळ्यात मोठा असतो म्हणून 5 सेंटीमीटर हे आपण कर्णासाठी घेतलं. एक बाजू 3 असेल तर दुसरी बाजू काय असेल 4च असेल. जर ही बाजू आणि ही बाजू दिली असेल तर तिसरी बाजू ही 3च असेल, 3 सेंटीमीटर, बदलणार नाही. जर काही अडचण असेल तर नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.